त्याने आणला गुलाबजाम.
33.
हाय हाय.
गाईज, आता आम्ही चाललो आहोत D_boysचे आमचे जेवढे मेंबर आहेत त्यांचे गणपती बघण्यासाठी. तर आम्ही सर्वांचेच बघणार आम्ही गणपती. आणि प्रथम बघणार आहोत आम्ही भाविकचा गणपती.
हनुमान काकांचा.
हनुमान काका भाविक. भाविकचा एक पहिला वाघ तुम्हाला दाखवतो. हा बघा वाघ, इथं वाघ आहे हा बघा. आणि इथे आता आम्ही एंट्री करत आहोत आणि तिथे चालू आहे. ताई आमची आता भजन घेणार आहे, भाविकची ताई. आणि सुदेश दादा गपचूप आपला, आणि मी बोलतो पत्त केलं नाही. आणि इकडे गपचूप डाव मांडलेला आहे चौघांचाच. कसा डाव चालू आहे तुमचा? 500 रुपये. आणि हा अप्रतिम असा मूर्त आहे गणपतीची भाविकच्या घरी. आणि भाविकची मेहनत बघा, डेकोरेशन हे खूप सुंदर असा डेकोरेशन भाविकच्या घरी बघायला भेटलं. हा बघा भाविक, भाविक इकडे बघ. हा भाविक.
डेकोरेशनचे शिल्पकार.
नको आता आम्हाला काम आहे.
मुशिंगा पिशवीन भरून तिथे घेऊन ये पाहिजे.
चला, प्लेअर आलं.
आता आलोय मी विराजदाच्या घरी. आज गणपती आणि विराजदान दिलाय कलिंगड खावायला पोरांना, पण जवळजवळ अर्धा त्याहीच दोघाही खाल्लेला आहे. हे बघा, तो उठून एक गेला लाजला म्हणून आला डबल. हा नाशिक वरून आलाय रम्मी खेळायला. काहीच बघू शकता. पद्या हाय कर. हा बघा, हा डेकोरेशन गावात एक नंबर आपण बोलू शकतो. हा विरादाने 1-2 तासातच फक्त पूर्ण केलेला आहे. बाप्पाची मूर्ती पण बघा आणि ही पब्लिक बघा. वहिनी येतात मक्का.
याला द्यायला बंट्यात नाही खाल्ला. कुठं खाल्ला?
येते तो नित्य जरा सगळा खाते, मक्का येऊ दे काय येऊ दे.
बाबा, गणपतीतच खायला भेटते, इतर दिवशी खायला भेटत नाही असा.
काय सांगशील, इतर दिवशी काय उपाशी राहतेस का?
एवढी एवढी भजी खाली, आज बोलतो खाऊ दे मला बोलतो. हे घे रे, प्लेट घे. मक्याला प्लेट.
मक्के आहेत अजून.
बोलले आहेत अजून मक्के. हा दादा.
अरे 500चा डाव रम्मी काकाही मारला घास.
जवळ 9 डाव खेळलो पण एक पण डाव लागला नाही. नारपाट्या भावी बसलाय.
एक डाव का नाही, कारण तो आशेवर आला, आशेवर लागेल लागेल. हा बघा.
33.
58 आणि 6.
तोंड बघा, 64 पॉईंट गेले तर.
काय करशील?
64 पॉईंट गेले तर. धान्य नाही ना, पहिला तो खात पाणी पण नाही सोडव, पाणी पण नाही सोड. आणली कसं काय कतली कतली. दादा तर जाम जीव आहे पोरांवर आणि आणि भावावर पण प्रेम बघा, तो बघा.
आणि त्यांच्या मिसेस डायरेक्ट बघायला आल्या.
हा बघा कसा देतोय.
सगळी खुश झाली, पोरा खुश झाली.
काजू कतली 850 रुपये किलो वाले आहे.
तुला ते दिले.
त्यांनी पण खाऊन बोलले एक नंबर दादा.
ए, घे म्हणते.
भाऊ नितिकेश दादा, त्याने आणला गुलाबजाम. हा बघा, पहिले तू खाऊन बघ.
नाही नाही.
गुलाबजामुन आहे. उकडलेली.
गुलाबजाम मस्त आहे. तीन गुलाबजाम एका गुलाबजाम मध्ये बसतील असा गुलाबजाम. हातात पण बसत नाही, मॅगी जशी. हा बघा.
खूप कोण होता?
गुलाबजामला गुलाबजाम
आपल्यावर.
वाट बघून दमलेले आहेत. दादा बघतोय थंड झालाय का नाही. कुलिंगला टाकलेला आहे.
फ्रीज नवीन यायला लागली.
फ्रीज मध्ये. बंड्यादा, तर तुला कसं वाटतंय?
मी फालुदा खाल्याशिवाय जाणारच नाही.
बोललास ना बस, दादा तुला फालुदा देणार.
काय विष्णू ब्लॉग.
कर्नाटकची 1:30ची गाडी पकडून बघू शकता.
वाजला किती दाखव.
त्याच्यासोबत आपण आहे.
थोड्या टायमात फालुदा येतोय, थंड होऊन ठेवलाय.
खास दर्शनाला विराट.
आहे, हा पण आलाय.
चार घेतले. कोणते इथं पाणीपुरी?
2-3 तास वेटिंग नंतर दादा गेले आपल्याला फालुदा आणायला.
हे दोघं एक एक राऊंड.
बघू शकता तुम्ही, दादाने काढले फालुदा 2-3 तास वेटिंग नंतर. दादा.
पोराव, त्या मी उष्टा केलाय.
हा बघा फालुदा, आपला स्पेशल आप्पा फालुदा. बघा फालुदा आपला एक नंबर.
लय उशीर थांबवलं.
महिन्यात तुला घे पहिला.
राजाचा स्पेशल हाताचा फालुदा या. हात की कमाल.
बाबा भरलेला ग्लास सुटतोय.
गणपती बघायला गेला.